श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बरेच दिवस झाला व्हिडिओ येत नव्हते किंवा बराच माझ्या सुद्धा व्हिडिओमध्ये गॅप पडलेला आहे, कारण एप्रिल मे महिना होता, मुलांना सुट्ट्या होत्या आणि सगळं काम असं अस्ताव्यस्त झालेलं. गावी गेलो, प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक ताईच्या बाबतीत असंच घडलेलं आहे. व्हिडिओ बऱ्याच ताईंच्या व्हिडिओमध्ये बराच गॅप पडलेला आहे. परत एकदा सुरुवात करायची आहे, नव्याने सुरुवात करायची आहे, पण कशी करू तेच समजत नाहीये. असं बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेला असतो. हे बघा, आपण ज्या सुट्ट्या घेतल्या किंवा व्हिडिओमध्ये गॅप घेतो ते आपण मुद्दाम नाही करत, काहीतरी कारण असतं आणि आपल्याला आपल्या म्हणजे YouTubeवर काम करायला वेळ भेटत नाही किंवा एखादं काम हाती घेतलेलं पूर्ण होत नाही, त्यावेळेला आपण बरेच डिमोटिवेट होतो. कारण आपण ज्या वेळेला YouTubeचा आपला अल्गोरिदम बघतो त्यावेळेला खरंच असं टेन्शन येतं की बापरे, पूर्ण व्ह्यूज डाऊन, वॉच टाइम कमी, सबस्क्रायबर होते ते पण बरेच सोडून गेले. आणि आता जर मी नव्याने कामाला सुरुवात केली, व्हिडिओ टाकले तर लोक बघतील का, मला पहिल्यासारखा रिस्पॉन्स मिळेल का, अशा अनेक म्हणजे मनात आपल्या कमेंट्स येत असतात. पण एक सांगू का, हे बघा, ठीक आहे, आता आपला गॅप पडला किंवा याच्या आधीही तुमचा कधी गॅप पडला असेल आणि तुम्हाला नव्याने सुरुवात करायची आहे, पहिल्यांदा तर हा विचार डोक्यातून काढून टाका की मी काम केलं नाही त्यामुळे माझा तोटा झाला किंवा काय, अजिबात असं म्हणू नका. कोणीच कोणतंच काम मुद्दाम टाळत नाही. आता तुम्ही YouTubeमध्ये का आलाय तर तुमचं एक काहीतरी एम असेल किंवा तुमची काहीतरी इच्छा स्वप्न असतील म्हणून आलाय ना, ठीक आहे. थोडंसं कौटुंबिक कारणामुळे किंवा काही घरगुती किंवा आपल्या स्वतःच्या पर्सनल कामामुळे व्हिडिओमध्ये गॅप पडलाय, त्याचा अजिबात लोड घ्यायचा नाही, स्वतःला डिमोटिवेट अजिबात करायचं नाही. कारण आपण वाईट तर काही केलेलं नाही ना, चुकीचं तर काही वागलेलं नाही ना, फक्त गॅप पडलेला आहे. आणि आता बघा, पाठीमागचा विचार करून पुढचे दिवस आपण का म्हणजे वाईट घालवायचे किंवा तेच तेच विचार का करत बसायचे, झालंय ना आता आपण पाठीमागे जाऊन तर ते पाठीमागचे दिवस तर घेऊन येऊ शकत नाही. मग आता काय करायचं, आता नवीन उमेदीने तुम्हाला वाटतंय ना तुमचा कुठला विषय होता किंवा आता जर तुम्हाला एखादा नवीन विषय आवडत असेल त्यामध्ये तुम्हाला वाटतंय की आपण व्हिडिओ बनवावे तर म्हणजे नक्की बनवा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण YouTubeमध्ये असं पण नाहीये की वेगवेगळा विषय टाकला की काही प्रॉब्लेम येतो, अजिबात येत नाही. तुम्ही कोणताही कंटेंट टाका, फक्त लोकांना तो पटला पाहिजे, व्यवस्थित व्हिडिओ बनवा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जरी ठीक आहे पाठीमागे एक दोन महिने गॅप पडलेत ना, काही टेन्शन घेऊ नका. आता पाठीमागचं आपण काही काढायचंच नाही, पाठीमागे फिरून बघायचं नाही, नव्या उमेदीने पुढे जायचं, कारण आपल्याला पुढे जायचं, आपल्या यशापर्यंत पोहोचायचं आहे. आता तुम्ही खूप पुढे आलाय, थोडंसं राहिलंय. आता जर तुम्ही जर आत्ता जर विचार करत बसला पाठीमागच्या गोष्टींचा तर तुम्ही कसं पुढे जाणार? कारण काय होतं, आपण एखादं काम हातात घेतो आणि ना त्या कामाबद्दल विचार करत असतो तर पाठीमागचे विचार मनात येतात की नाही, मी त्यावेळी व्हिडिओ टाकले असते तर माझं वॉच टाइम कंप्लीट झालं असतं, असं तसं. पण नाही विचार करायचा. आता वेळ निघून गेलेली आहे. माझं पण अगदी तसंच झालं, मी पण एप्रिल मे मध्ये माझ्या बरेच व्हिडिओंच्या मध्ये गॅप पडले, मलाही असं वाटलं की नाही, म्हणजे मी पण एक दिवस असाच विचार केला की मी जर व्यवस्थित डेली व्हिडिओ टाकले असते तर कदाचित या महिन्यात माझं पेमेंट झालं असतं. पण ना मी आता ना तो अजिबात विचार करत नाही, कारण एकच दिवस बसून विचार केला. आता म्हटलं विचार करून काय उपयोग नाही, वेळ अजून वाया जाणार आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा परिणाम होणार. त्यापेक्षा परत एकदा नव्या उमेदीने आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात करूया. आणि तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्या मुलांचं मी देऊ शकते. आता बघा, बऱ्याच वेळेला होतं मुलं बरीच नापास होतात शाळेत. आपण त्यांना म्हणतो का की नाही तू पुढं जाऊच शकत नाहीस? त्यांना आपण किती कॉन्फिडन्स देतो की नाही जाऊ दे, एक वर्ष वाया गेलं नको लोड घेऊस, तू परत पुन्हा नव्याने सुरुवात कर, नक्की पास होशील. आपल्या वेळी पण असंच व्हायचं ना, परत नव्या उमेदीनं आपण काम त्या मुलांना काम करायला लावायचो. अगदी तसंच आहे. आत्ता आपली मुलं शाळेत जायला सुरुवात केली, ट्युशन त्यांचं सगळं व्यवस्थित रुटीन चालू झालं, मग आपण का मागं पडायचं, आपण का पाठीमागच्या गोष्टींचा विचार करायचा? आपण पण असं समजायचं की आता आपली मुलं शाळेत झाले, त्यांचं व्यवस्थित रुटीन बसले, तर आता आपलं आपल्याला कामाचं आपल्या रुटीन बसवलं पाहिजे. मग आपण त्याप्रमाणे काम सुरू करायला सुरुवात करायची. हे बघा, कुठलीच गोष्ट तुम्हाला लगेच मिळणार नाही, थोडासा त्रास सहन करावाच लागणार. कारण आणि तुमचा जर विषय स चांगला असेल ना, सबस्क्रायबर आपोआप तुमचा व्हिडिओ बघणार, कारण लोकांना माहिती होतं तुमचे व्हिडिओ कसे होते आणि अजून नव्याने ॲड होतील. तुम्ही जेवढं स्वतःला पॉझिटिव्ह ठेवाल, जेवढं म्हणजे स्वतःबद्दल चांगलं ब बोलाल, जेवढ्या नवीन उमेदीने व्हिडिओ बनवाल ना, तेवढं तुम्ही लवकर फेमस होणार आहे. तुम्ही जर पाठीमागचा विचार करत बसला ना तर आता इथेच थांबवा, कशाला यूट्यूबवर व्हिडिओ टाकताय, उगीच व्हिडिओ पण चालला नाहीत आणि तुम्ही त्या स्ट्रेसमध्ये राहणार. आणि मी तर असं सांगते की पाठीमागचं काही, मी स्वतः बघा एखादा व्हिडिओ टाकला ना, मी पाठीमागं परत परत वळून बघत नाही की त्या व्हिडिओला व्ह्यूज किती आले, त्याचं वॉच टाईम किती वाढले, रिव्हेन्यू किती मिळाले, अजिबात नाही. एकदा केलंय आपण काम, सोडून द्यायचं, आपल्याला नक्की यश मिळणार. तुम्हाला एक सांगू, आपण एवढंसं जरी काम केलं ना तरी त्याचा मोबदला आपल्याला मिळत असतो. आणि तुम्ही तर एवढं यूट्यूबवर काम करताय, हल्ली आपण आपल्याला माहीत आहे मराठी माणसं कोणाला एवढं सुद्धा फुकट सोडत नाही. मग तुम्ही तर एवढे सगळे व्हिडिओ बनवलेत आणि अशा डिमोटिवेट होऊन जर तुम्ही व्हिडिओज बनवले नाहीत तर काहीच म्हणजे कोणाला काय फरक पडणार आहे? यूट्यूबला पण नाही पडणार, तुमच्या सबस्क्रायबरांना पण नाही पडणार. तुम्ही जर व्हिडिओ नाही टाकले तर तुमचे सबस्क्रायबर दुसऱ्यांचे व्हिडिओ बघणार, मग ह्यात तोटा कुणाचा, नुकसान कुणाचं, आपलंच. त्यामुळं तुम्ही ना असं तुम्हाला जो काही बघा अशा असतात काही विषय की आपल्याला खूप छान वाटतात, लोकांना काय आवडतं यापेक्षा तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे ना ते शोधा. कारण पहिल्यांदा तर हेच करायचं, जो आपल्याला विषयाचा इंटरेस्ट आहे ना, कारण आपल्याला ज्या आपण त्याच विषयावर भरभरून बोलू शकतो. आता लोकांच्या आवडीचा विषय जर प्रत्येक वेळी मांडत बसलो तर आपल्याला त्यावर अभ्यास करावा लागेल आणि प्रत्येकाची विचारसरणी वेगळे, आज ह्याला या आवडते, उद्या त्याला ते आवडतंय, मग प्रत्येकाचं मत कधी मांडायचं. म्हणून पहिल्यांदा स्वतःची सुद्धा मतं मांडायला सुरुवात करा आणि नंतर लोकांची सुद्धा मतं विचारात घेऊन मग त्यांच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवायचे. पण आधी मला तर असं वाटतं की स्वतःवर स्वतःच्या विचारांचे व्हिडिओ बनवा. मी पण तसंच केलेलं आहे. मला जे विचार पटले ते मी लोकांना सांगायला सुरुवात केली आणि त्या विचारांना एवढं भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला. पण असं होतं ना की लोकांना जे उपयोगाचं आहे ते सुद्धा मी सांगायचा प्रयत्न करते, त्याच्यावर थोडाफार अभ्यास करावा लागतो, लगेच सगळ्या गोष्टी समजत नाही. त्यामुळं प्लीज ताईंनो कोणीसुद्धा डिमोटिवेट होऊ नका. हे बघा, आणि वेळोवेळी तर मी तुम्हाला मदत करत असते, मला जसं जमेल तसं. बऱ्याच ताईंच्यापर्यंत पोहोचता येत नाही, त्यांचा त्यांना त्यांच्या कमेंट्स असतात, मला सुद्धा वाईट वाटतं. पण जेवढं हे बघा, प्रत्येकाला घरातील कामं, बाकीची सगळी कामं असतात आणि प्लस यूट्यूबचं असतं, जसं जमेल तसं सगळ्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. फक्त एकच सांगायचं की बऱ्याच ताई आहेत आता डिमोटिवेट झालेल्या आहेत, व्हिडिओ करायचे सोडून दिलेत. अजिबात असं करू नका. आपल्या आपल्या मुलांच्याकडून शिका. ते आता सुट्टीचा गॅप घ्या, म्हणजे सुट्टी घेऊन परत नव्या उमेदीने शाळेला सुरुवात केली त्यांनी, शाळेत त्यांना किती छान फ्रेश वाटते. अगदी असंच आपणही समजायचं की आता आपण आपली परत शाळा चालू करूया, मिळतील नवीन सबस्क्रायबर, येतील छान छान कमेंट, असं म्हणजे व्ह्यूज वाढतील, आपण स्वतःला असं सांगायचं आणि परत एकदा व्हिडिओंना सुरुवात करायची. सगळ्यांच्या चॅनलला व्हिडिओला भरपूर सपोर्ट मिळू दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.